राहता शहरानजीक असलेल्या गणेश ऑटो केअर या चारचाकी वाहने दुरुस्ती करणाऱ्या मोटार गॅरेजला रविवारी दुपारी अचानक आग लागल्याने गॅरेजमधील स्क्रॅप व डेंटिंग पेंटिंगसाठी आलेल्या वाहनांचं मोठ्या प्रमाणात आगीत नुकसान झाले. या आगीत मात्र कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागल्याने आग विझवण्यासाठी राहता नगर परिषद, साईबाबा संस्थान, शिर्डी नगर परिषद व गणेश कारखाना असे एकूण चार अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग तत्काळ नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केल्याने गॅरेजमध्ये रिपेअरिंगसाठी आलेल्या वाहनांना या आगीपासून कुठलाही धोका झाला नाही. मात्र स्क्रॅप मटेरियल तसेच डेंटिंग पेंटिंगसाठी आलेल्या वाहनांचे जवळपास तीस ते चाळीस लाखांचं नुकसान झाल्याचं समजतंय. नगर मनमाड महामार्गालगत साकुरी शिवारात गणेश ऑटो केअर हे नामांकित चारचाकी वाहन दुरुस्ती करण्याचं गॅरेज आहे. या ठिकाणी दररोज जवळपास शंभरहून अधिक चारचाकी वाहनं दुरुस्तीसाठी येतात. त्यामुळे या गॅरेजमध्ये वाहनांची दररोज वर्दळ बघायला मिळते. रविवारी नेहमीप्रमाणे गॅरेजचे काम सुरू असताना अचानक मोठ्या प्रमाणात धूर बाहेर येऊ लागल्याने गॅरेजमधील कर्मचाऱ्यांची तसेच मालकाची आग विझवण्यासाठी धांदल उडाली. तत्काळ अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, त्यामुळे तात्काळ आग आटोक्यात आणली. या गॅरेज शेजारी असलेल्या इतर व्यावसायिकांची दुकाने आहेत, तसेच मागील बाजूस मंगल कार्यालय आहे. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीवर तत्काळ नियंत्रण मिळवता आल्याने गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आलेल्या वाहनांचं मोठं नुकसान होण्यापासून टळले. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज येथील गॅरेज चालक यांच्याकडून व्यक्त करण्यात आला. याबाबत राहता पोलिसांकडून उशिरापर्यंत तक्रार दाखल झाली नसून किती नुकसान झालं याचा आकडा स्पष्ट समजला नाही. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, राहता.